नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी ZPचे अजून एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नवीन पदांचे निकाल बघणार आहोत. तर तुम्हाला माहितीच आहे की ZPचे पेसा क्षेत्राचे निकाल लागायला सुरुवात झालेलीच आहे. काही निकाल आपण मागच्या 3 व्हिडिओमध्ये बघितलेलेच आहेत. तर आज आपण काही निकाल बघणार आहोत. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया कोणकोणत्या ZPचे आणि कोणकोणत्या पदांचे येते. तर इथे बघा, सगळ्यात पहिला निकाल आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, गडचिरोली ZPचा आहे. गडचिरोली ZPचा कोणत्या पदाचा आहे इथे बघा तुम्हाला दिसत असेल हेल्थ वर्कर फिमेल या पदाचा, म्हणजेच आरोग्य सेविका या पदाचा. इथे तुम्हाला संपूर्ण निकाल दिसत असेल समोर. तर तो निकाल कसा बघायचा ते मी तुम्हाला सांगतोय, पण त्याआधी ज्यांना माहिती निकाल कसा बघायचा त्यांनी काय करायचं, व्हिडिओ पुढे घ्यायचा आहे आणि बघायचं आहे तुम्ही कोणत्या ZPचा आणि कोणत्या पदांचा इथे. तर इथे बघा, सर्वात पहिले इथे तुम्हाला रोल नंबर दिसेल, त्यानंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी दिली, नंतर इथे जेंडर, मग इथे तुमची डेट ऑफ बर्थ, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे, नंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क, तुम्हाला इथे समजणार आहे की तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क आहे. इथे तुम्हाला टोटल मार्क दिले, त्यानंतर इथे रिमार्क आणि मग इथे तुम्हाला पुढे हायर क्वालिफिकेशन दिलेलं आहे तुमचं, आणि त्यानंतर इथे तुम्हाला मिनिमम क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर इथे बघा तुम्हाला तुमचे पर्सेंटेज मार्क दिले. तर आता तुम्हाला निकाल बघताना जे मेरिट कशावर लागले ते बघायचं असेल तर इथे बघा तुम्हाला हे टोटल मार्क बघायचे, कारण हे जे मेरिट आहे हे टोटल मार्कावर लागलेले आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे निकाल बघताना तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या, किती मार्क आहे ते तुम्ही बघून घ्या. काही वेळेस काय होतं नाव सापडत नाही, त्यामुळे तुम्ही इथे रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे तो टाकून बघा, किंवा इथे रोल नंबर दिला आहे तो पण तुम्ही टाकून बघू शकता. त्याने जर नाही सापडलं तर इथे डेट ऑफ बर्थ दिली त्याने पण तुम्ही टाकून शकता. तर अजून एक गोष्ट ही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करत असतो, जर नाव सापडलं नाही तर ते का सापडलं नाही त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो. तर इथे बघा, हे शेवटचं पेज आहे या निकालाचं. इथे जो शेवटचा कॅन्डिडेट आहे त्याला 90 मार्क आहे. आता यावरून तुम्हाला समजलंच असेल की जे 90 आणि त्याच्यावर ज्यांना मार्क पडले त्यांचेच या निकालात नाव आले. म्हणजेच काय, आता जर तुम्ही कोणती गव्हर्नमेंटची एक्झाम दिली ती जर तुम्हाला क्वालिफाय करायची असेल, तुम्हाला त्या एक्झामचे जे टोटल मार्क आहेत त्याच्या 45% मार्क तरी पाहिजे एक्झाम क्वालिफाय करायला. आता ही एक्झाम होती 200 मार्काची, आता याच्या 45% होता 90, त्यामुळे ज्यांना 90 किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क आहे तेच उमेदवार ही एक्झाम क्वालिफाय करू शकलेले आहेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही मेरिट लिस्ट आहे, हा काही निकाल नाही आहे तुमचा. मेरिट लिस्टमध्ये ज्यांनी एक्झाम क्वालिफाय केलेली असते त्यांचंच नाव येतं. पूर्ण निकाल जर यांनी दिला असता तर त्यात सर्वांचेच नाव आले असते, मग त्यात तुम्हाला समजलं असतं तुम्हाला किती मार्क आहे. तर आता तुम्हाला समजलंच असेल नाव न येण्याचं कारण काय असू शकतं. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर इथे बघा पुढचा निकाल कोणत्या ZPचा आहे, जळगाव ZPचा आहे. इथे बघा तुम्हाला कोणत्या पदाचा आहे ते दिसत असेल, हेल्थ वर्कर फिमेल म्हणजेच आरोग्य सेविका या पदाचा आहे. आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं निकाल कसा बघायचा आहे, त्याप्रमाणे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. नाव जर नाही सापडलं तर इथे रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर दोन्ही दिलेलं आहे, त्यापैकी काही एक टाकून बघा आणि तुम्ही तुमचं नाव शोधून तुम्हाला बघून घ्या किती मार्क आहे ते.
आणि खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. एकदा स्क्रोल करून तुम्ही पूर्ण निकाल बघून घ्या, तुमचं नाव आहे का नाही. ज्यांचं यात नाव आलेलं आहे त्यांची पुढे कागदपत्र पडताळणीची लिस्ट लागेल आणि त्यानंतर त्यांचं कागदपत्र पडताळणी होऊन मग अंतिम निवड यादी लागेल. अशा प्रकारे ही पुढची प्रोसेस असणार आहे. त्यामुळे तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही नक्की चेक करून घ्या. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? पालघर झेडपीचा. त्याच पदाचा आहे आरोग्य सेविका या पदाचा. इथे तुम्हाला पद दिसत असेल. निकाल कसा बघायचा आहे ते तर तुम्हाला कळालंच आहे. इथे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या, किती मार्क आहे ते तुम्ही बघून घ्या. जर नाव नसेल सापडत तर इथे बघा रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे तुम्हाला, रोल नंबर पण दिलेला आहे, त्यापैकी काही एक टाकून बघा. तुम्ही तुमचं नाव शोधून मार्क बघून घ्या, तुम्हाला किती मार्क आहे ते. इथे तुम्ही खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. तुमचं नाव तुम्ही नीट शोधून घ्या, तुम्हाला किती मार्क आहे ते बघून घ्या. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? इथे बघा चंद्रपूर या झेडपीचा हा पुढचा निकाल आहे. कोणत्या पदाचा आहे? आरोग्य सेविका या पदाचा हा निकाल आहे. इथे तुम्हाला पूर्ण निकाल दिसत असेल. तर तुम्ही जे पण निकाल बघताय आता या व्हिडिओमध्ये, या सगळ्या निकालांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे पण माझा व्हिडिओ कंटिन्यू बघत असतील त्यांना माहिती असेल की या निकालांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तुम्ही तिथे जाऊन तुम्ही हे निकाल डाउनलोड करू शकता. जर तुम्ही ज्या झेडपीत अप्लाय केलेलं आहे, ज्या पदासाठी अप्लाय केलेलं आहे त्या पदाचा जर आज या व्हिडिओमध्ये निकाल असेल तर तुम्ही तो निकाल डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. इथे बघा तुम्हाला तुमचं नाव शोधून घ्यायचं, किती मार्क ते बघून घ्या. तुम्हाला निकाल कसा बघायचा ते माहितीच आहे. त्यानंतर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे, जर नाव नाही सापडलं तर तो टाकून बघा. इथे तुम्हाला रोल नंबर दिला आहे, रजिस्ट्रेशन नंबर जरी सापडत नसेल, रोल नंबर असेल तुमच्याकडे तर तो टाकून बघा, त्याने पण तुम्ही नाव शोधू शकता. तर अशा प्रकारे हा चंद्रपूर झेडपीचा निकाल होता. आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल आहे नाशिक झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे? हेल्थ वर्कर मेल 40% म्हणजेच आरोग्य सेवक पुरुष 40% हा निकाल आहे. इथे तुम्हाला निकाल पूर्ण दिसत असेल. कसा बघायचा आहे ते ऑलरेडी सांगितलं आहे. तुम्ही जर नोटीस केला असेल सगळे निकाल एकाच पॅटर्नमध्ये लागलेले. मी पहिल्या वेळेस जसं सांगितलं तसंच तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन बघून घ्या. त्यानंतर ज्यांना बघायचं असेल कोणत्या सब्जेक्टमध्ये मला किती मार्क आहेत ते इथे बघू शकता. तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क पण दिलेले. आणि मेन म्हणजे तुम्हाला जर नाव सापडत नसेल तर इथे रजिस्ट्रेशन नंबर पण दिला आहे, रोल नंबर पण दिलेला आहे, तो तुम्ही टाकून बघा. इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी पहिल्यांदाच सांगितलं, जर तुमचं नाव सापडलं नाही तर ते का सापडलं नाही, त्याचं रिझन काय असू शकतं, मी ते तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा? यवतमाळ झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे? इथे बघा आरोग्य सेवक पुरुष 40% या पदाचा हा निकाल आहे. हा पण निकाल जसं सांगितलं तसंच बघून घ्यायचं आहे. सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिलेली आहे. सेम पॅटर्नमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे प्रत्येक निकालात. इथे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं, तुम्हाला किती मार्क आहे ते बघून घ्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. तर आता आपण पुढचा निकाल बघूया.
तर पुढचा निकाल कोणत्या ZPचा आहे? अमरावती ZPचा आहे. इथे बघा कोणत्या पदाचा आहे, आरोग्य सेवक पुरुष 50%चा निकाल आहे. तर इथे तुम्हाला संपूर्ण निकाल दिसून जाईल. हा पण निकाल तुम्हाला जसं सांगितलं तसंच बघून घ्या. इथे पण सेम पॅटर्नमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या, तुम्हाला किती मार्क आहे ते तुम्हाला इथे टोटल मार्कांमध्ये दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला सब्जेक्टमध्ये किती मार्क पडले ते पण इथे दिसून जाईल. तुम्हाला जर बघायचं असेल तर नाव नसेल सापडत तर इथे रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे तो टाकून बघा, रोल नंबर दिला आहे तो सापडला पहिले तर तो टाकून बघा, त्याने तुम्ही तुमचं नाव शोधून बघा. हे दोघं पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकून बघायची, त्याने तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जर यात तुमचं नाव सापडलं नाही तर ते का सापडलं नाही त्याचं रिझन मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलंच आहे, ते तुम्ही नीट समजून घ्या. आणि ज्यांचं सिलेक्शन झालं नसेल ZPमध्ये, काही मार्कांवरून सिलेक्शन हुकलं असेल त्यांच्यासाठी BMCची जाहिरात आलेली आहे आणि अजून भरपूर पदांच्या जाहिराती येणार आहे आणि आलेल्या पण आहे. त्या संदर्भात मी चॅनलवर व्हिडिओ टाकतच असतो, त्या तुम्ही बघून घ्या आणि तिथे अप्लाय करा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या ज्या काही भरतीच्या एक्झाम होता त्यांच्यासाठी जे IMP topic असतात त्या रिलेटेड पण आम्ही चॅनलवर व्हिडिओ टाकत असतो, ते पण बघा, ते तुम्हाला एक्झामसाठी नक्कीच फायदेशीर ठरतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही निकाल बघितले ZPचे. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जाता जाता लाईक नक्की करा. ह्या निकालासंदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोणी तुमचे मित्रमैत्रीण असतील ज्यांनी या ZPत अप्लाय केलेला असेल या पदासाठी तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.